माननीय मालेगावपर जिल्हाधिकारी बबन काकडे साहेबांची घेतली प्रवीणजी आनंदा ठोके राजपूत यांनी भेट. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी समाजाच्या न्याय हक्कासाठी विनोदभाऊ भोसले हे आमरण उपोषणासाठी बसलेले होते. त्या संदर्भात भारत राष्ट्रीय समितीचे नाशिक विभाग सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य व उपाध्यक्ष अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्याचे प्रवीण आनंदा ठोके व आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण घटनेची माहिती घेऊन व समाजाला न्याय देऊन विनोदभाऊ भोसले यांचे आमरण उपोषण सोडण्यात आले. यावेळी अनेकांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे अश्रू देखील दिसले. त्यासाठी विनोद भाऊ यांनी जे उपोषण केलं या उपोषणाला खऱ्या अर्थाने यश देखील आलं. त्यामध्ये दादासाहेब पवार व इतर मान्यवरांचा देखील समावेश या उपोषणामध्ये होता. गोरगरीब जनतेच्या न्यायहितासाठी सर्वांनी जीवाची बाजी या उपोषणामध्ये लावलेली होती व खऱ्या अर्थाने या मागणीला यश देखील आलं. यावेळेस प्रवीण आनंदा ठोके राजपूत यांनी सर्वांचे आभार मानले व विनोदभाऊ भोसले यांनी देखील सर्वांचे आभार मानले. समाजाच्या हितासाठी आम्ही नेहमी तत्पर राहू असे आश्वासन देखील यावेळेस विनोदभाऊ भोसले यांनी पुन्हा एकदा दिले.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रवीण आनंदसिंग ठोके, अध्यक्ष नाशिक विभाग भारत राष्ट्र समिती, अध्यक्ष नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघटना व उपाध्यक्ष अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य. गेल्या 15 तारखेपासून आमचे आदरणीय विनोदभाऊ भोसले साहेब हे आपल्या आगार खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील आदिवासी बांधव यांच्या रीतसर मागणीसाठी त्यांनी उपोषण, आमरण उपोषण केले होते. गेल्या 6 दिवसापासून त्यांनी अन्नत्याग केलेला होता. त्या संदर्भात आपण काल माननीय विभागीय आयुक्त साहेब गमे साहेब यांची शिष्टमंडळाने भेट घेतली. आयुक्त साहेबांनी तात्काळ अप्पर जिल्हा अधिकारी मालेगाव या साहेबांना आदेश केले आणि पुढील कारवाई करण्यासाठी दिशानिर्देश दिले. तर आज रोजी अप्पर जिल्हा अधिकारी मालेगाव माननीय श्री बबन काकडे साहेब यांनी अगदी तत्परतेने सदरील विषय गांभीर्याने घेत आपली जी मालेगाव तालुक्याची महसूल विभाग जी यंत्रणा आहे, रेकॉर्ड रूम आहे, त्यांचे सर्व रेकॉर्ड मागवून आणि सदर संदर्भात पूर्ण ज्या शासनाच्या बाबी आहेत त्याची जाच करून त्यांनी सदर आदिवासी बांधवांचा सातबारा बनवून देण्यासाठी पूर्ण हा मसुदा नवीन तयार करून शासनाकडे पाठवण्यासाठी आदरणीय अप्पर जिल्हा अधिकारी बबन काकडे साहेब यांनी तो निर्देश दिले आहेत आणि लवकरच ते काम पूर्ण होईल. तर आपले आदरणीय अप्पर जिल्हा अधिकारी साहेब आदरणीय काकडे साहेब यांनी दिशानिर्देशाने आपण आज विनोद भाऊ भोसले यांना आज हे जे आमरण उपोषण त्यांनी सुरू केलं होतं ते आदरणीय उपजिल्हा अधिकारी साहेब यांच्या दिशानिर्देशाने आपण त्यांना विनोद भाऊंना हे उपोषण सोडण्यासाठी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.